नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. निवडणुकीत दिलेला शब्द पाळण्यासाठी मी कटिबद्ध आहे, आमदार अभिजित आबा पाटील. माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून माढा तालुक्यातील जाधववाडी येथे मारुती मंदिराचा सभामंडपाचे कामाचे भूमिपूजन करण्यात आले. निवडणुकीत प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांना आमदार अभिजित पाटील यांच्याकडे सभामंडपाची मागणी केली होती. ते पूर्ण केल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. माढा मतदारसंघातील जनतेने टाकलेला विश्वास आपण नक्कीच सार्थ ठरवू. माढ्याच्या जनतेने दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्यात आपण यशस्वी होत असून भविष्यातील होणाऱ्या विकास कामांनाही निधी कमी पडून देणार नसल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. विकास कामे करताना राजकारणापलीकडे जाऊन काम करण्याची गरज आहे. विकास कामे करताना कोणताही दुजाभाव आपण केलेला नाही. येणाऱ्या काळात अधिक जोमाने काम करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादांची, सहकार्याची गरज आहे. तुम्ही फक्त मला खंबीरपणे साथ द्या. माढा तालुक्याचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. यावेळी भारत आबा शिंदे, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, दीपक देशमुख, अंगद जाधव, शिवाजी भाकरे, विनंती कुलकर्णी, निलेश पाटील, सरपंच राहुल जाधव, विजय भाकरे, शिवाजी कन्नेरे यदी नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवनवीन बातम्या व इतर घडामोडी पाहण्यासाठी MS मराठीला सबस्क्राईब नक्की करा.